Shri Swami Samarth. Priya's life या यूट्यूब चॅनल तुम्हा सर्वांचं मनपूर्वक स्वागत आहे. मार्गशीर्ष हा महिना खास करून महालक्ष्मी व्रतासाठी ओळखला जातो. पद्मपुराणात सांगितल्याप्रमाणे या महिन्यात गुरुवार व्रत पूजा केल्याने व्यक्तीच्या जीवनात सुख, शांती, समृद्धी नांदते, तसेच सदृढ शरीरही लाभते. पहिला गुरुवार हा पाच डिसेंबर दोन हजार चोवीस या दिवशी आलेला आहे. तसेच या दिवशी विनायक चतुर्थी व्रतही आलेले आहे. मार्गशीर्ष गुरुवारचे व्रत हे सूर्योदयापासून सूर्यास्तापर्यंत पाळले जाते. मार्गशीर्ष गुरुवारी व्रत पूजा केल्याने भक्तांना लक्ष्मीनारायणाची कृपा प्राप्त होते. व्रताच्या दिवशी दिवसभर उपवास आहे तो करायचा आहे. संध्याकाळी पूजा, आरती, कहाणी वाचन करावे, तसेच नैवेद्यही दाखवावा. गुरुवार व्रत पूजा मांडणीचा व्हिडिओ आहे तो अगोदरच आपण अपलोड केलेला आहे, त्यामुळे तो तुम्ही पहा की आपल्याला पूजा मांडणी आहे ती कशा पद्धतीने करायची आहे. आज आपण माता लक्ष्मीचे स्वागत हे आपण कशा प्रकारे करायचं आहे ते पाहणार आहोत. त्याचबरोबर आपण या दिवशी दिवसभर आपण माता लक्ष्मीची सेवा आपल्याला काय करायची आहे, नैवेद्य कोणता दाखवायचा आहे, ही जी संपूर्ण माहिती आहे ती आज आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. देवी लक्ष्मी ही चंचल आहे, ती गतीमध्ये राहते, ती एका ठिकाणावरून एका क्षणामध्ये जाते. तिला एका ठिकाणी ठेवण्यासाठी खूप मेहनत व सेवा आहे ती करावी लागते. ज्या घरात स्वच्छता आहे, ज्या घरातील वातावरण छान आहे, सुंदर आहे, ज्या घरातील कुटुंबामध्ये एकोपा आहे, वादविवाद नाहीत, घरामध्ये धूप दीपांचा वास आहे, अशा ठिकाणी राहणे ती पसंत करते. त्यामुळे आपलं घर आहे ते स्वच्छ आणि सुंदर आपल्याला ठेवायचं आहे. माता लक्ष्मीचं आगमन आहे ते आपल्या घरामध्ये होण्यासाठी आपल्या घरात स्वच्छता आहे ते आपल्याला ठेवायचे आहे. गुरुवारी ही फरशी पुसायची नसते, म्हणून आपण बुधवारी रात्रीचं झोपण्या अगोदर आपल्या जी संपूर्ण घरातील फरशी आहे ती स्वच्छ आहे ती पुसून घ्यायची आहे. तसेच व्रत नियमाटीचा व्हिडिओही अगोदर आपण केलेला आहे, तो तुम्ही पाहू शकता. त्यामध्ये आपल्याला नियम अटी कशा पद्धतीने पाळायचे आहेत आणि आपल्याला काय काय करायचं आहे तेही सांगितलेलं आहे. सकाळी आंघोळ झाल्यानंतर प्रथम आपल्या घराचा उंबरा व मुख्य दरवाजा आहे हा आपल्याला स्वच्छ करायचा आहे. माता लक्ष्मीच्या आगमनासाठी, तिचं स्वागत करण्यासाठी आपल्याला आपल्या घरामध्ये स्वच्छता आहे ती ठेवायची आहे. माता लक्ष्मी आपल्या मुख्य दारातून आपल्या घरामध्ये प्रवेश करते, त्यामुळे तिच्या आगमनासाठी आपल्याला स्वच्छता आहे ती करायची आहे. आपल्या घराचा जो मुख्य उंबरा आहे तो आपल्याला स्वच्छ पुसून आहे तो घ्यायचा आहे. त्याचबरोबर आपला मुख्य दरवाजा आहे तोही स्वच्छ पुसून घ्यायचा आहे. उंबऱ्याला आपण स्वच्छ पुसून झाल्यानंतर हळदीचं लेपन आहे ते करायचं आहे. त्यावरती लक्ष्मीची पावले रांगोळीच्या साहाय्याने आपल्याला काढायची आहेत. कोणी प्लॅस्टिकचेही चिटकवतं, पण शास्त्रानुसार आपण प्लॅस्टिकचे आहेत ते चिटकवू नयेत. आपण आपल्या हातानेच रांगोळीने काढण्याचा प्रयत्न करावा किंवा जर तुमच्याकडे चांदीची जर असतील तर तेही तुम्ही लावू शकता.
हळदीचं लेपन करण्यासाठी आपल्याला हळद घ्यायची आहे. त्यामध्ये आपल्याला गुलाबजल किंवा गंगाजल जर असेल तर ते आपल्याला टाकायचं आहे. आहे तुम्हाला स्क्रीनवरती दाखवल्याप्रमाणे आपल्याला आपला घराचा जो मुख्य दरवाजाचा जो उंबरा आहे तो अशा प्रकारे आपल्याला सजवायचा आहे. त्याच्या बाहेर आपल्याला रांगोळी काढायची आहे छान प्रकारे. खूप छान आणि सुंदर आपल्याला अशा प्रकारे उंबरा आहे तो सजवून आहे तो घ्यायचा आहे. हे प्रसन्नमय वातावरण पाहून ती आपल्या घरात प्रवेश करणे पसंत करते. त्याशिवाय मुख्य दरवाजाच्या दोन्ही बाजूला आपल्याला दोन दिवे प्रज्वलित करायचे आहेत. हे दोन्ही दिवे लक्ष्मी मातेच्या स्वागतासाठी आपल्याला प्रज्वलित करायचे आहे. त्या ठिकाणी आपल्याला हळदीचं जे लेपन तयार केलेलं आहे त्याने आपल्याला थोडंसं ती जागा आहे ती थोडीशी आपल्याला सारवून आहे ती घ्यायची आहे आणि त्यावरती आपल्याला हळदी कुंकू आहे ते आपल्याला टाकायचे आहेत आणि थोडे तांदूळ आहेत ते ठेवायचे आहेत आणि नंतर त्यावरती आपल्याला ते दिवे आहेत ते ठेवायचे आहेत आणि दिव्याची आपल्याला सजावट आहे ते आपल्याला करून घ्यायची आहे. म्हणजेच आपल्याला फुलंही जर असतील आपल्याकडे तर ती आपल्याला छानपैकी अशी लावून अशी घ्यायची आहेत. दिव्याची व उंबऱ्याची आपल्याला पंचोपचारी पूजा आहे ती करून घ्यायची आहे. दीपधूप आहे याने दिव्याची आणि उंबऱ्याची पूजा आहे ती आपल्याला करायची आहे. यानंतर आपल्या घराचा जो मुख्य दरवाजा आहे त्यावरती आपल्याला हळदीने स्वास्तिक आहे ते आपल्याला काढायचं आहे. माता लक्ष्मीला हळद ही अतिशय प्रिय आहे, त्यामुळे आपण हळदीचा जास्तीत जास्त वापर आहे तो आपल्याला करायचा आहे. आपण जर सकाळीच पूजा मांडणी करणार असाल तर अशा प्रकारे उंबऱ्याची जी सजावट आहे ती आपल्याला सकाळीच करून घ्यायची आहे किंवा तुम्ही संध्याकाळी जरी करणार असेल तर तुम्ही संध्याकाळी जरी केलं तरीही चालू शकते. दिवस मावळताना आपल्या जो घराचा मुख्य दरवाजा आहे तो आपल्याला थोडा वेळ उघडा आहे तो ठेवायचा आहे, कारण लक्ष्मी माता घरात येण्याची ही वेळ असते. त्यामुळे हे प्रसन्न वातावरण पाहून तिला खूप छान असे वाटते आणि ती आपल्या घरामध्ये नक्कीच प्रवेश आहे ती करते. या दिवशी माता लक्ष्मीच्या मूर्तीवरती आपल्याला हळदीच्या पाण्याने अभिषेक आहे तो करायचा आहे. अभिषेक करताना आपण श्रीसूक्त आहे ते आपल्याला म्हणायचं आहे. हे आपण एकदा म्हटलं तरी चालेल. ज्यावेळेस आपण श्रीसूक्त म्हणणार आहोत त्यावेळेस आपण अभिषेक आहे तो घालायचा आहे आणि ज्यावेळेस आपण फलश्रुती म्हणणार आहोत त्यावेळेस आपण हात जोडून आहे ते बसायचं आहे. आणि जर तुम्ही मंत्र म्हणून जर करणार असाल अभिषेक तर देवी मातेचा कोणता एक मंत्र आहे तो आपल्याला म्हणायचा आहे. तो आपण एकशे आठ वेळा म्हणावा आणि आपल्याकडे वेळ जर नसेल तर तुम्ही अकरा वेळा म्हटला तरी चालेल आणि अभिषेक आहे तो आपल्याला करायचा आहे. तसेच बालकृष्णांच्या मूर्तीवरतीही आपल्याला पुरुषसूक्त म्हणत म्हणत हळदीने अभिषेक आहे तो करायचा आहे, कारण माता लक्ष्मीला भगवान विष्णूंची सेवा केलेली खूप प्रिय असते. ज्या घरामध्ये भगवान विष्णूंची सेवा केली जाते त्या घरामध्ये ती राहणं पसंत करते.
पुरुष सूक्त आपल्याला नाही म्हणता आलं तर आपण ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचा जप करत करत अभिषेक आहे तो श्रीकृष्णांच्या मूर्तीवरती आपल्याला करायचा आहे. यानंतर आपण पहिल्या गुरुवारची जी पूजा मांडणी आहे ती आपल्याला करायची आहे. पूजा क मांडणी करण्यासाठी या अगोदर आपण व्हिडिओ आहे तो अपलोड केलेला आहे, तो तुम्ही पाहू शकता. त्या पद्धतीने आपण पूजा मांडणी आहे ती आपल्याला करून घ्यायची आहे. या दिवशी आपण सेवा काय करावी? ह्या सेवा आपण दिवसभरामध्ये कधीही करू शकता. ह्या सेवा माता लक्ष्मीला प्रसन्न करून घेण्यासाठी, तिला घरात राहण्यास प्रवृत्त करण्यासाठी ह्या सेवा आपण नक्कीच कराव्यात. अशा पद्धतीने तिची सेवा केल्याने ती आपल्या घरात राहणे पसंत करते. यासाठी आपल्याला सेवा काय करायची आहे की श्रीयंत्रावरती आपल्याला कुंकुमार्चन आहे ते करायचं आहे. प्रत्येक मार्गशीर्ष गुरुवारी अशा प्रकारे आपण ह्या सेवा आहेत त्या करायच्या आहेत. आपण सोळा वेळा श्रीसूक्त आहे ते म्हणायचं आहे कुंकुमार्चन करताना आणि शेवटी आपल्याला फलश्रुती आहे ती म्हणायची आहे. अशा पद्धतीने आपण श्रीयंत्रावरती कुंकुमार्चन आहे ते करायचे आहे. फलश्रुती म्हणताना आपण हात जोडून बसायचं आहे, आपण कुंकुमार्चन करायचं नाही. जर आपल्याकडे श्रीयंत्र नसेल तर आपण माता लक्ष्मीच्या मूर्तीवरती किंवा फोटोवरती आपण कुंकुमार्चन आहे ते करायचं आहे. माता लक्ष्मीची सर्वात आवडती सेवा म्हणजे कुंकुमार्चन आणि तीही आपण श्रीसूक्त म्हणत केलेली जी सेवा आहे ती तिला अतिशय प्रिय आहे. तसेच आपल्याला लक्ष्मी अष्टक हे प्रत्येक गुरुवारी आपल्याला म्हणायचं आहे. हे प्रत्येक गुरुवारी आपण सोळा वेळा म्हणावे. हे म्हणण्यासाठी आपल्याला जास्त वेळ लागत नाही, अगदी खूप छोटं आहे. आपल्याला जे महालक्ष्मी कहाणीचं जे पुस्तक दिलेलं आहे आहे त्याच्यामध्येही लक्ष्मी अष्टक हे दिलेलं आहे, तेही तुम्ही म्हणू शकता. नाही आपल्याला सोळा वेळा म्हणणं शक्य झालं तर आपण कमीत कमी तीन वेळा तरी आपल्याला म्हणायचं आहे. म्हणजे आपण जी कहाणी वाचन करतो ती कहाणी वाचन झाल्यानंतर हे आपल्याला सगळ्यात शेवटी लक्ष्मी अष्टक आहे ते म्हणायचं. हा नियमच आहे असं म्हटलं तरी चालेल, कारण की लक्ष्मी अष्टक म्हटल्याशिवाय आपली सेवा आहे ती, ते व्रत आहे ते आपलं पूर्ण होत नाही. ह्या अतिशय प्रभावी सेवा आहेत. कुबेरांचा मंत्र ओम कुबेराय नमः हा आपल्याला सोळा वेळा म्हणायचा आहे. लक्ष्मीचा आपल्याला कमलात्मक मंत्र आहे ओम श्रीम ह्रीम श्रीम कमले कमलालये प्रसिद्ध प्रसिद्ध श्रीम ह्रीम श्रीम महालक्ष्मी नमः हाही आपल्याला सोळा वेळा म्हणायचा आहे. विष्णूंचा गायत्री मंत्र ओम नारायणाय हे विद्महे वासुदेवाय धीमहि तन्नो विष्णू प्रचोदयात हाही आपल्याला सोळा वेळा बोलायचा आहे. नवार्णव मंत्र ऐं ह्रीं क्लीं चामुंडे विच्चे हाही आपल्याला सोळा वेळा म्हणायचा आहे. आणि स्वामींची एक माळ आपल्याला जप करायची आहे. ह्या सर्व सेवा आहेत त्या आपल्याला प्रत्येक गुरुवारी आहेत त्या करायच्या आहेत. तसेच माता लक्ष्मीला आपण प्रत्येक गुरुवारी नैवेद्य आहे ते कोणता दाखवायचा आहे, तर माता लक्ष्मीला अतिशय प्रिय असणारा नैवेद्य म्हणजे तांदळाची खीर आणि मखाण्याची खीर. हे दोन्ही नैवेद्य माता लक्ष्मीला अतिशय प्रिय आहेत. त्यामुळे आपण प्रत्येक गुरुवारी या दोन्हीपैकी कोणताही एक पदार्थ आहे तो आपण बनवून माता लक्ष्मीला नैवेद्य आहे तो द्यायचा आहे. मखाण्याची खीर ही कमळांच्या बियांपासून मखाना हा तयार केला जातो आणि त्याची ती खीर आहे ती बनवली जाते. ती कशा पद्धतीने बनवायची ते तुम्ही यूट्यूबवरती सर्च करा, तुम्हाला सर्व काही माहिती आहे ती मिळेल आणि त्यानुसार तुम्ही तो नैवेद्य बनवून माता लक्ष्मीला हा नैवेद्य आहे तो दाखवा. माता लक्ष्मीला अतिशय आवडणारे हे नैवेद्य आहे, त्यामुळे हे नैवेद्य आपण नक्कीच कोणत्या तरी एका तरी गुरुवारी दाखवण्याचा प्रयत्न आहे तो आपल्याला करायचा आहे. आणि ह्या सर्व सेवा सांगितलेल्या आहेत त्या सेवा नक्कीच करून पहा. आपल्या हातून माता लक्ष्मीची जितकी जास्त सेवा होईल तितकी माता लक्ष्मी आपल्या घरामध्ये राहणं पसंत करेल. श्री स्वामी समर्थ.